नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सटाणा तालुक्यातील अंबासन येथे शुक्रवारी रात्री धाडसी चोरीची घटना घडली आहे. या चोरट्यांनी घराचे छप्पर फोडून आत प्रवेश करत पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम व लाखोंच्या किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अंबासन येथील पुरुषोत्तम उर्फ पिंटू प्रभाकर ततार हे नामपूर येथील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतात. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी त्यांनी नुकतेच एका फायनान्स कंपनीकडून पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज घेतले होते. घराचे छपराचे काम सुरू करण्यासाठी त्यांनी ही रक्कम शुक्रवारी दुपारी घरी आणली होते. त्यानंतर परिवारासह घराच्या बांधकामाचा मुहूर्त काढण्यासाठी ते नामपूर येथे गेले होते. या दरम्यान चोरट्यांनी डाव साधत घराच्या छतावरून आत प्रवेश केला. घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त करून त्यांनी रोख रक्कम व घरातील ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेले. नेमके किती सोनं चोरीस गेले आहे हे मात्र स्पष्ट झालेले नाही. एका हॉटेलवर मजुरी करणाऱ्या गरीब कुटुंबावर ही घरफोडी झाल्याने गावात संतापाची लाट उसळली आहे. चोरीची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक संदीप चेडे, हवालदार दीपक शिलावट यांनी घटनास्थळी धाव घेतली. अश्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करून तपास सुरू करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
सटाणा तालुक्यातील अंबासन येथील वणवाडे शिवारात चंदन चोरीची आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. शेतकरी भावराव भिका खेळणार यांच्या शेतातील बांधावरील डेरेदार चंदनाचे झाड पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कापून नेले. या घटनेने केवळ खैरनार कुटुंबीयच नव्हे तर संपूर्ण गावकरी हादरले आहेत. गेल्या काही दिवसांपासून अंबासन गावासह परिसरात चोरीच्या घटना वाढत असून शेतकऱ्यांच्या मालमत्तेला व पिकांना धोका निर्माण झाला आहे. पोलिसांचं गस्त कमी असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून चोरट्यांनी संधी साधून मौल्यवान चंदन झाडे उचलण्याचे प्रमाण वाढल्याचे चित्र दिसत आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की अशी प्रकरणे सतत घडत असूनही त्यावर ठोस कारवाई होत नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत असून रात्रीच्या वेळी पिके व झाडांवर डोळा ठेवणे कठीण बनले आहे. स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणेकडून तातडीने प्रभावी उपाययोजना करावी, वाढत्या चंदन चोरीवर आळा घालावा, नियमित गस्त वाढवावी आणि दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिक व शेतकरी करत आहेत.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.